तुम्ही भेदभाव करू नका. अंतरवालीचा लाठी हल्ला झाला अध्यक्ष महोदय, दुर्दैवी घटना आहे. निष्पाप लोकांवर लाठी हल्ला झाला, कोणाच्या इशाऱ्यावर झाला त्याची चर्चा करायची गरज नाही. पण तिथे काय झालं? कारवाई कोणावर? नाना, कारवाई कोणावर? कारवाई डीवायएसपीवर, कारवाई ठाणेदारावर. काऊन? आणि एसपी सुटला. एसपीच्या आदेशाशिवाय हा लाठीहल्ला झाला. मी म्हणत नाही मोठ्याचा कोणाचा होता, मोठा कोण होता मी म्हणणार नाही, पण एसपीचा आदेशाशिवाय आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला का? ठाणेदार करतो, डीवायएसपी करतो आपल्या अधिकारात. त्या दोघांनाही सस्पेंड केला. काऊन? ओबीसी म्हणून. स्पष्ट बोलतो. आणि तो एसपी सोडला, पुण्यात पोस्टिंग. काऊन? ओपनचा होता म्हणून. बोलणार नका, सांगायला नका. हे पहा देशमुख साहेब, पुराव्यासह बोलतो, पुराव्यासह. आणि हे जर होत असेल तर मतभेदाची दरी वाढेल की संपेल? ही वाढवू नका, असा भेदभाव करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझी, तुमच्या पाया पडेल पण असा मतभेद महाराष्ट्रामध्ये करू नका अध्यक्ष महोदय, आणि महाराष्ट्राला शांत करू नका, समाजाला विध्वंसामध्ये घालू नका. ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि म्हणून माझं विन-, माझी आपल्याला खरं तर या ठिकाणी या चर्चेमध्ये सहभाग होत असताना मी पाच मिनिटामध्ये हे सगळं संपवणार आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी मला सांगता येईल. तुमचा आनंद, आम्हाला आनंद आहे, तुम्ही बोला म्हणून मला प्रोत्साहन देताय किंवा मला पाठीशी घालताय. कारण मी सगळ्यांच्या व्यथा मांडल्या पाहिजे. तुम्ही आपला मराठा समाजांच्या व्यथाशी जवळीक आहे. मी महाराष्ट्र फिरणारा कार्यकर्ता आहे, मला काही त्यांच्या व्यथा कळत नाही असं माहित नाही.